जळगाव महानगरपालिकेच्या कामगार युनियनतर्फे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत असून आज दिनांक 18 मार्च रोजी दुपारी 5 वाजता हे आंदोलन जळगाव महानगरपालिकेसमोर करण्यात आले. जळगाव महानगरपालिकेच्या कामगार युनियनतर्फे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत असून या आंदोलनाचा आज 7वा दिवस असून उच्च न्यायालय खंडपीठ संभाजीनगर यांच्या 22 ऑगस्ट 2023च्या रोजीची आदेशाची अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच सदरच्या 22 ऑगस्ट 2023 रोजीची खंडपीठाच्या आदेशानुसार 645 रोजंदारी सफाई कामगारांना कायम करण्याचा प्रस्ताव शासनाकडे त्वरित पाठवला पाहिजे. मनपा आयुक्त यांच्याकडे 11 फेब्रुवारी 2025 रोजी 645 कामगारांच्या कायम करण्याबाबत प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाईल असे आश्वासन त्यांनी याप्रसंगी दिले होते. मात्र हा प्रस्ताव शासनाकडे पाठवला नसून या कर्मचाऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप जळगाव कामगार युनियनचे अध्यक्ष विकास अडवणी यांनी आंदोलनादरम्यान यावेळी केला आहे. या आदेशाची पूर्तता करण्यात यावी या मागणीसाठी जळगाव महानगरपालिकेसमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात जळगाव महानगरपालिका कामगार युनियनचे अध्यक्ष विकास अडवणी नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आजचं हे आंदोलनाचा, सफाई कामाच्या आंदोलनाचा, आजच्या बेमुदत आंदोलनाचा 7वा दिवस आहे. मागे एकदा आम्ही फेब्रुवारी महिन्यात बसलो होतो, तेव्हा आम्हाला आयुक्तांनी पत्र देऊन फसवणूक केली आहे आणि कोणत्याही प्रस्ताव 645 कामगारांचा 22 ऑगस्ट 2023 रोजी जो हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाप्रमाणे कोणताही प्रस्ताव पाठवला नाही आणि जाहीरपणे फसवणूक केली आहे. म्हणून आम्ही 10 मार्चपासून इथे सर्व 645 सफाई कामगार जे या केसमधले आहेत त्यांना घेऊन आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. आणि आम्ही कालच महाराष्ट्र राज्य सर्वश्रमिक महासंघामार्फत उपमुख्यमंत्री व नगरविकास खात्याचे मंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना सुद्धा आमच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईला निवेदन दिलेलं आहे. पण सध्या अधिवेशन चालू असल्यामुळे त्याच्यावर एक 2-4 दिवसात काहीतरी पावलं उचलणार असं त्यांच्या खात्याकडनं आम्हाला समजलेलं आहे. 15 महिने होऊन सुद्धा इतक्या या सफाई कामगारांचा निकाल होऊन सुद्धा या आयुक्तांनी प्रस्ताव न पाठवून जाहीरपणे फसवणूक केली आहे आणि कोर्टाचा आदेशसुद्धा मानायचा नाही असं महापालिका प्रशासनाने ठरवलं आहे. याचा आम्ही आजच्या या ठिकाणी निषेध करतो आणि जोपर्यंत या कोर्टाचा निकाल मानत नाही आणि 645 कामगारांचा खरा प्रस्ताव पाठवून तो संघटनेला दाखवला जात नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे चालूच राहणार आहे. कारण गेल्या 20 वर्षापासून हे सफाई कामगार काम करत आहेत.
अतिशय कष्ट करून महापालिका तर त्यांची पिळवणूक करतेच, पण ठेकेदार पण त्यांची 20 वर्षापासून प्रचंड पिळवणूक करत आहेत. आणि आज सध्या नवीन नोटिफिकेशननुसार यांना 700 रुपये रोज मिळाला पाहिजे, तो रोज यांना फक्त 272 मिळतो आहे आणि महिन्याला 18,000 रुपये पगार मिळाला पाहिजे, तर तो जेमतेम 7,000 मिळतोय. एवढी 11,000 रुपयाची तफावत किमान वेतनात सुद्धा होते आहे. आणि आज जर हे लोक कायम झाले कोर्टाच्या आदेशावर तर यांना 37 ते 38 हजार रुपये पगार द्यावा लागणार आहे आणि त्यांना 17 वर्षाचा फरक सुद्धा द्यावा लागणार आहे. त्यामुळे या निकालाची अंमलबजावणी ताबडतोब त्यांनी करावी आणि हे जे लोक आठ आठ दिवसापासून रणरणत्या उन्हात बसता आहेत याची कोणतीही तमा आयुक्त बाळगत नाही आहे आणि या लोकांचा अंत बघतायत, तरी या सर्व सफाई कामगारांच्या मनात महापालिका प्रशासनाबद्दल असंतोष निर्माण झाला आहे. जोपर्यंत यांचा प्रस्ताव पाठवला जात नाही खरा, तोपर्यंत या सफाई कामगार इथून उठणार नाही, असा आम्ही या बेमुदत आंदोलनाच्या दिवशी मी विकास आळवणी सरचिटणीस जळगाव महानगरपालिका निर्धार करतो आणि आमचे आंदोलन पुढे चालूच राहणार आहे.
मागणी काय?
आमची मागणी महत्त्वाची आहे की माननीय कोर्टाच्या आदेशानुसार 645 सफाई कामगारांचा प्रस्ताव हा ताबडतोब 22 ऑगस्ट 2023च्या हायकोर्टाच्या निकालानुसार त्यांनी ताबडतोब नगर विकास खात्याकडे पाठवावा, ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती मागणी आमची मंजूर झाल्याशिवाय आमचं आहे आंदोलन मागे होणार नाही, असं आम्ही आजच्या दिवशी निर्धार करतो.